भूत रिक्षा जोक्स विनोद. रात्री दोन वाजता पुण्यात चांदणी चौकात लक्झरी बसमधून तो उतरला. त्याला पुण्यात कसबा पेठेत जायचं होतं. पण रस्त्यावर काळाकुट्ट अंधार होता. सुनसान रस्त्यावर चिटपाखरू दिसत नव्हतं. रिक्षा मिळणार तशी तो चालत राहिला. दुर्दैव असं की त्याचवेळी पाऊस सुरू झाला. रस्त्यावरची लाईट गेली. पण सुदैवानं एक रिक्षा हळूहळू येताना दिसली. तिला हात केला. रिक्षा थांबायच्या आत तो पटकन रिक्षात बसला. पाऊस जोरात पडायला लागला. रिक्षा हळूहळू चालत होती. रिक्षा प्रवासात तो नशिबावर खुश झाला. भुसारी कॉलनीजवळ आल्याचं त्याला काळोखातही लक्षात आलं. आपण मनुष्यवस्तीत आलो या विचाराने त्याला सुरक्षित वाटू लागलं. समोरून एक वेगात कारच्या प्रकाशात त्याला जे दिसले ते पाहून थंडीतही घाम फुटला. रिक्षा चालत होती, पण ड्रायव्हर सीटवर कोणी नव्हतं. त्याने उसने अवसान आणून रिक्षातून उडी मारली आणि एका देवळात जाऊन बसला. पाऊस संपला. सकाळचे सहा वाजले होते. तो देवळाबाहेर आला. तो समोर एक रिक्षा दिसली. तो बसला. पत्ता सांगितला. मग रात्रीचा प्रसंग रिक्षावाल्याला सांगितला. तर रिक्षावाल्याने कचकन ब्रेक कचकन ब्रेक दाबला. त्याला बाहेर ओढला. शिवी देऊन म्हणाला, माझी रिक्षा काल रात्री भर पावसात चांदणी चौकात बंद पडली म्हणून मी ढकलत आणत होतो. तू त्यात बसला होतास. तरीच म्हटलं रिक्षा ढकलताना इतकी ताकद का लावावी लागली.